नमस्कार, Anandi life & recipes या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी दाणेदार आणि एकदम परफेक्ट असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. आणि गाजराचा हलव्याचा जो कलर आहे तो सुद्धा एकदम छान राहण्यासाठी म्हणजे चांगला येण्यासाठी यामध्ये मी एक स्पेशल वस्तू टाकलेली आहे. तर पहा, एकदम छान असा गाजराचा कलर आलेला आहे, म्हणजे हलव्याचा कलर आलेला आहे. आणि मी इथे अर्धा किलो गाजरं घेतलेले आहेत. असे मीडियम साईजचे गाजरं घ्यायचे, म्हणजे जास्त मोठ्या आकाराचे सुद्धा गाजरं घ्यायचे नाहीत. आणि आपलं जे बटाट्याच्या साली काढण्यासाठी जे छिलर असतं ते छिलर घ्यायचं आणि त्याने गाजराच्या ज्या साली आहेत त्या साली काढून घ्यायच्या, कारण त्यावरती माती वगैरे बसलेली असू शकते, त्यामुळे गाजराच्या अशा साली काढून घ्यायच्या. आणि सर्व गाजराच्या अशा साली काढून घ्यायच्या, म्हणजे हलवा आपला कचकच लागत नाही खातानी. आणि इथे मी खोबरं किसायची जी किसणी असते त्या किसणीने असे गाजरं किसून घेतलेले आहेत. एकदम छान किसलेले आहेत गाजरं. या पद्धतीने सर्व गाजरं किसून घ्यायचे. आणि आता हलवा करण्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण जे किसून घेतलेलं गाजर होतं ते टाकून घेतलेलं आहे. सर्व गाजर कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी मी दूध टाकून घेत आहे लगेच. दूध मी इथे जास्त वापरत नाही, तुम्हाला दूध जास्त वापरायचं असेल तर तुम्ही थोडंसं दूध जास्तसुद्धा वापरू शकतात. आणि आता सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी फुल ठेवून किसलेलं जे गाजर आहे ते गाजर चांगलं उलटण्याने एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे दूध त्यामध्ये चांगलं मिक्स होतं. तर पहा, दूध आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि त्यामध्ये मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे ती टाकून घेत आहे अर्धी वाटी. तुम्ही इथे मावासुद्धा वापरू शकतात, परंतु मावा जर नसेल तर मिल्क पावडर वापरली तरीसुद्धा जी आपली हलव्याची चव आहे म्हणजे जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आणि पहा, या पद्धतीने मी अगदी जी मिल्क पावडर टाकली होती हलव्यामध्ये ती पूर्णपणे छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला लगेच साखर टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये मी इथे एक वाटी साखर टाकून घेत आहे. साखर टाकल्यानंतर साखरसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची हलव्यामध्ये, कारण साखर चांगली मिक्स झाल्यानंतर साखरेला पाणी सुटतं, म्हणजे साखर विरघळली जाते. आणि गॅसची फ्लेम मात्र आता कमीच ठेवायची, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. साखरसुद्धा छान मिक्स झालेली आहे हलव्यामध्ये. आणि आता त्यामध्ये मी इथं स्पेशल एक वस्तू टाकत आहे, त्यामुळे हलव्याचा जो कलर आहे तो कलर अगदी छान राहतो, म्हणजे तसाच टिकून राहतो हलव्याचा कलर अगदी गाजरासारखा. तर मी इथे अगदी थोडंसं बीट घेतलेलं आहे आणि ते बीट अशा छोट्या किसणीने किसून टाकत आहे, त्यामुळे जो आपला हलव्याचा कलर आहे म्हणजे जो गाजराचा कलर असतो त्या पद्धतीने आपला हलव्याचा कलर राहतो. त्यामुळे थोडंसं बीट टाकून घ्यायचं आणि बीट टाकल्यानंतर पुन्हा हलवा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आणि पहा, साखरेमुळे आणि दुधामुळे हलव्याला आपला चांगलं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आता झाकण ठेवून द्यायचं आणि एक 3-4 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं. तर पहा 3-4 मिनिट आपले झालेले आहेत आणि आता मी झाकण काढून घेतलेलं आहे. आपलं जे पाणी सुटलं होतं हलव्याला ते पाणी कमी होत आलेलं आहे. पहा एकदम हलव्याचं पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. अगदी आपल्याला सारखंसुद्धा हलव्याला हलवायची गरज लागत नाही. आणि मी इथे थोडीशी काजूची पावडर घेतलेली आहे, म्हणजे काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकून घेतलेले आहेत लगेच. आणि काजूचे तुकडे टाकल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि थोडंसं पाणी अजूनही शिल्लक आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि पुन्हा एक 4-5 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. तर पहा 4-5 मिनिटानंतर मी आता झाकण काढून घेतलेलं आहे आणि पाणी आपलं एकदम कमी झालेलं आहे. अगदीच हलवा छान कोरडा व्हायला लागलेला आहे. आणि आता गॅसची फ्लेम कमीच ठेवून हलवा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि 2 मिनटं कमी गॅसवरती हलवा पुन्हा असाच हलवून घ्यायचा चांगला, म्हणजे छान एकदम कोरडा होतो आणि हलव्याला जो कलर आहे तो सुद्धा छान येतो, हलव्याचं टेक्स्चरसुद्धा छान टिकून राहतं. तर पहा या पद्धतीने हलवा आपला तयार झालेला आहे, एकदम छान असा हलवा तयार झालेला आहे. आणि आता गॅस मी बंद केलेला आहे, त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर हलवा पुन्हा चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि पहा आपण जे बीट टाकलं होतं त्या बीटमुळे हलव्याचा जो कलर आहे तो अगदी गाजरासारखा परफेक्ट असा राहिलेला आहे. एकदम परफेक्ट आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आणि आता दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपल्याला गाजराचा हलवा करायचा आहे. त्यासाठी मी इथे गाजरं घेतलेले आहेत आणि सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे छिलरने गाजराच्या ज्या साली आहेत त्या साली काढून घ्यायच्या आणि त्यानंतर गाजरं असे किसून घ्यायचे चांगले किसणीने. तर पहा या ठिकाणी मी गाजरं अगदी छान किसून घेतलेले आहेत आणि आता हलवा करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी इथे 1 चमचा तूप टाकून घेत आहे. मी इथे तुपाचा वापर करत आहे. सुरुवातीला सुद्धा पहिल्या हलव्याच्या प्रकारामध्ये सुद्धा तुम्ही तूप वापरू शकतात. मी तिथे तूप वापरलेलं नाही, परंतु या हलव्यामध्ये तूप वापरलेलं आहे. तूप टाकल्यानंतर तूप वितळल्यावरती आपण जे गाजर किसून घेतलं होतं ते गाजर कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि गाजर टाकल्यानंतर गाजर चांगलं मिक्स करून घ्यायचं कढईमध्ये. तर पहा गाजर आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे तुपावरती. एक 2-3 मिनटं गाजर मी छान परतून घेतलेलं आहे तुपावरती आणि त्यामध्ये मी आता 1 वाटी गूळ टाकून घेत आहे हलव्यामध्ये, कारण आपण इथे गुळाचा हलवा करत आहोत.
आणि गूळ टाकल्यानंतर गूळसुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा हलव्यामध्ये. तर पहा, गूळ चांगला मिक्स झालेला आहे. गुळाला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे, कारण बऱ्याच वेळा साखरेमध्ये केमिकल असल्यामुळे बरेच जण साखर खायची टाळतात. तर इथे मी नॅचरल गूळ वापरलेला आहे. आणि आता झाकण ठेवून दिलं होतं. एक 3-4 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवलेली होती आणि झाकण काढल्यानंतर पुन्हा हलवा चांगला मिक्स करून घ्यायचा. तर पहा, आणखी थोडंसं पाणी शिल्लक आहे हलव्यामध्ये आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवून मी पुन्हा झाकण ठेवून देत आहे. पुन्हा एक 3-4 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि 3-4 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. तर आपले 3-4 मिनिट झालेले आहेत, झाकण मी काढून घेतलेलं आहे आणि हलवा आता पुन्हा चांगला मिक्स करून घेत आहे. तर पहा, हलवा एकदम कोरडा व्हायला लागलेला आहे आणि छान मिक्स झालेला आहे हलवा. त्यामध्ये मी आता काजूची आणि बदामाची पावडर टाकून घेत आहे. तुम्ही अगदी तुकडे करून सुद्धा टाकू शकतात. मी इथे मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली आहे आणि ती टाकून घेतलेली आहे. काजू बदामाची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची हलव्यामध्ये. तर आपली जी काजू बदामाची पावडर होती ती चांगली मिक्स झालेली आहे आणि आता थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे मी हलव्यामध्ये. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवलेली आहे आणि 2 मिनटं आणखी मी आता छान हलवा परतून घेतलेला आहे आणि गॅस मी आता बंद केलेला आहे. आपला हे हलवा जो आहे तो एकदम छान कोरडा झालेला आहे आणि एकदम दाणेदार असा हलवा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.